जेव्हा कर्नाटक राज्यातील रामपुरा खेड्याचा अभ्यास डॉक्टर श्रीनिवास करत होते, त्यावेळेला त्यांच्या असं लक्षात आलं की खेडेगावामध्ये अनेक प्रकारच्या जाती धर्माचे लोक एकत्र वास्तव्य करत असतात, एकत्र गुण्यागोविंदानं राहत असतात. पण राहत असताना असे काही जाती समूह त्यांच्या निदर्शनास आले की ज्यांचा प्रभाव हा इतर जाती समुदायावर आहे. म्हणजे काही जाती समुदाय हे इतरांच्या प्रभावाखाली वागत असतात, जीवन जगत असतात. तर ही प्रभाव पाडण्यासाठी त्यांच्याकडे कुठल्या प्रकारचे असे घटक असतात की कोणत्या घटकामुळं एखादा जाती समूह हा इतर जातीवर आपला प्रभाव गाजवतो, आपला अधिकार गाजवतो, त्याचे काही घटक त्यांनी अभ्यासले. अतिशय सोपी आणि सहज समजण्यासारखी संकल्पना आहे प्रभावी जाताची, की एखाद्या जाती समूहाचा प्रभाव दुसऱ्या जाती समुदायावर कशामुळे पडतो. पहिला घटक त्यांनी सांगितला की ज्या जातीचा प्रभाव हा इतर जाती समुदायावर असतो अशा जाती समुदायाची लोकसंख्या ही इतरांच्या तुलनेनं जास्त असते. म्हणजे त्याला नाव दिलं त्यांनी संख्याबळ, की लोकसंख्येच्या बाबतीत या प्रभावी असणाऱ्या लोकांची लोकसंख्या ही इतर जाती समुदायाच्या तुलनेने जास्त असते. आता जास्त लोकसंख्या असल्यामुळे निर्णय प्रक्रियेमध्ये मग ती समाजातील एखाद्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने असेल किंवा कुठल्या घटकाच्या अनुषंगाने असेल तर निर्णय घेण्याची प्रक्रिया ही या मोठ्या समुदायाकडे असल्यामुळे साहजिकच या समुदायाचा प्रभाव हा लोकसंख्येने कमी असणाऱ्या जातीवर पडतो. दुसरं कारण त्यांच्या असं लक्षात आलं की जमीन म्हणजे विशेषतः शेतजमीन, शेतजमिनीची मालकी ज्या लोकांकडे असते त्या लोकांचा प्रभाव हा इतर कनिष्ठ असणाऱ्या किंवा इतर ज्यांच्याकडे जमीन नाही अशा लोकांच्यावर अधिक असतो. आता ज्यांच्याकडे जमीन नाही, जे शेतमजूर आहेत किंवा शेतकामगार आहेत, शेतामध्ये शेती उद्योगाशी जोडलेले आहेत, अशी लोकं जमीनदार असणाऱ्या लोकांच्या प्रभावाखाली आपलं काम करत असतात. म्हणजे साहजिकच जमीन मालकी वंश परंपरेनं ज्या लोकांच्याकडं जमिनी जास्त मोठ्या प्रमाणावर असतात अशा लोकांचा प्रभाव त्यांच्याच शेतजमिनीमध्ये काम करणाऱ्या लोकांच्यावर विशेष प्रभाव पडलेला असतो, त्यांच्यावर त्यांचा अधिकार दिसून येत असतो. आणि म्हणून त्यांनी दुसरं कारण सांगितलं की शेत जमीन म्हणजे जमिनीची मालकी हक्क ज्यांच्याकडे आहे अशा लोकांचा प्रभाव हा इतर जाती समुदायावर असतो. तिसरा घटक त्यांच्या लक्षात आला असा की राजकीय सत्ता. आता जी लोकसंख्येनं अधिक आहेत, जमिनीची मालकी ज्यांच्याकडे अधिक आहे आणि त्याचबरोबर आर्थिक संपन्नता ज्यांच्याकडे आहे, म्हणजे पैशानं जे अधिक गर्भश्रीमंत आहेत, अशी लोक साहजिकच काय करतात की मग स्थानिक राजकारणामध्ये म्हणा, मग पंचायतमध्ये म्हणा, विधानसभेमध्ये म्हणा किंवा लोकसभेमध्ये राजकारणामध्ये सहभाग आपला नोंदवत असतात. आणि याच्या माध्यमातनं मग ते काय करतात की राजकीय सत्तेचा फायदा उचलत असतात. आणि ज्यांच्याकडे राजकीय सत्ता असते अशी लोक प्रभाव हा इतर जाती समाजावर टाकत असतात, असं डॉक्टर एम एन. श्रीनिवास यांच्या लक्षात आलं. चौथा जो मुद्दा त्यांच्या लक्षात आला की संस्कृती आणि प्रतिष्ठा. बघा, समाजामध्ये प्रतिष्ठेच्या बाबतीमध्ये महत्त्वाची मिळणारी जी वागणूक असते त्यामध्ये जात हा अतिशय प्रभावी घटक ठरत असतो. आता संस्कृतीच्या दृष्टिकोनातून प्रतिष्ठा कुणाला प्राप्त होते? ते जे उच्चभ्रू आहेत, ज्यांची लोकसंख्या अधिक आहे, अशाच लोकांना काय होतं की प्रतिष्ठा ही प्राप्त होत असते. मग त्यामध्ये त्यांचं धार्मिक वर्चस्व असणं, परंपरा असणं आणि संस्कृतीमधील त्यांचं असणारं स्थान या गोष्टीमुळे त्यांना एक प्रकारची प्रतिष्ठा प्राप्त होते आणि प्रतिष्ठेच्या माध्यमामुळे या जातीचा प्रभाव दुसऱ्या जातीवर पडत असतो, असं श्रीनिवास यांच्या लक्षात आलं. पण श्रीनिवास यांनी हे चार घटक सांगितल्यानंतर असं सांगितलं की हे जे तुमचं जातीच्या प्रभावाचं आहे याला आणखी एक महत्त्वाचं कारण घटक ठरू शकतो की तुमची जात ही बदलू शकते, प्रभावी ठरू शकते. तर त्यांनी सांगितलं त्यासाठी की शिक्षण आणि प्रशासनातील स्थान, म्हणजे शिक्षण आणि नोकरीमध्ये चांगली संधी मिळाल्यास जात प्रभावी बनते. काही जातींनी शिक्षणाच्या मदतीने नोकरशाहीमध्ये स्थान मिळवले आणि त्यामुळं सामाजिक वर्चस्व प्रस्थापित केले, असंही त्यांच्या लक्षामध्ये आले. म्हणजे एकंदरीत ही जात प्रभाव किंवा डॉमिनंट कास्ट ही संकल्पना समजून सांगताना म्हणजे कुर्ग जातीच्या अनुषंगाने रामपुरा या खेड्यातील कर्नाटक राज्यातील या जाती समूहाचा अभ्यास करत असताना इतर जातीकडे बघितल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की काही जाती समूहांचा इतर जाती समूहांवर आपोआप वर्चस्व असतं, त्यांचा प्रभाव पडलेला असतो. म्हणजे त्या खेडेगावामध्ये म्हणा किंवा राज्यामध्ये म्हणा किंवा शहरामध्ये म्हणा किंवा इतर वेगवेगळ्या राज्यांमध्ये म्हणा की हे चार घटक ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दिसून येतात त्या त्या ठिकाणी अशा प्रकारच्या प्रभुत्वशाली असणाऱ्या ज्या जाती आहेत त्या आपल्याला दिसून येतात असं डॉक्टर एम एन. श्रीनिवास म्हणतात. आता उदाहरणादाखल जर बघायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये मराठा ही जात यांचं प्रभुत्व ही प्रभावशाली जाती आपल्याला आढळून येते. तामिळनाडूमध्ये थेवर आणि गौंडर या जाती आढळून येतात. कर्नाटकमध्ये लिंगायत आणि ओक्कालिंगा या नावाची जात आढळून येते. उत्तर प्रदेशमध्ये यादव आणि ठाकूर, बिहारमध्ये भूमिहार आणि राजपूत. म्हणजे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या जाती हे वरील जे चार पाच आपण घटक सांगितले त्याला अनुसरून आपलं कार्य करत असतील किंवा त्याला अनुसरून जर त्या ठिकाणी असतील तर निश्चितच त्या त्या जातीचा प्रभाव त्या इतर त्या गावामध्ये असणाऱ्या किंवा त्या शहरामध्ये असणाऱ्या किंवा त्या प्रदेशामध्ये असणाऱ्या लोकांच्यावर असतो, दिसून येतो असं डॉक्टर एम एन. श्रीनिवास यांनी प्रभावी जात या संकल्पनेच्या माध्यमातून समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही आपण थोडक्यामध्ये अगदी सोप्या आणि सहज समजणाऱ्या भाषेमध्ये समजून घेतली. व्हिडिओ लेक्चर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओ लेक्चरमध्ये.